नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण फोर टक्स ब्लाऊज बघणार आहोत. ब्लाऊजवरचे ब्लाऊजवरून मापे कशी काढायची ते आपण बघणार आहोत. तर त्याच्यासाठी मी एक हा पेपर घेतला आहे ब्लाऊजवरून आपल्याला मापं काढण्यासाठी. तर आपण याच्यामध्ये काय करणार आहोत, सर्वप्रथम आपण उंची लिहून घेणार आहोत. तर आपण काय करायचं, ह्या पेपरवरती उंची लिहून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपण काय करायचं आहे, छाती आहे, छाती लिहून घ्यायची. नंतर आपण इथं शोल्डर टाकणार आहोत, शोल्डर असं लिहून घ्यायचं. त्याच्यानंतर आपण मुंढा टाकणार आहोत, मुंड्याचा भाग मोजून घेणार आहोत, ते पण टाकायचं याच्यामध्ये. मुंढा झाल्यानंतर आपण पूर्ण उंची घेतली, पूर्ण उंची, छाती, शोल्डर, मुंडा आणि आपल्याला समोरील गळा घ्यायचा आहे, समोरील गळा. आता आपण आता याच्यावरतून आपण मापे काढणार आहोत. तर याला हे पण आहे, योगपट्टी पण आहे या ब्लाऊजला, तर आपल्याला योगपट्टी पण मोजून घ्यायची आहे. योगपट्टी झाल्यानंतर आपला खाली जे असतं आपले हे कमरघेर, कमरघेर पण आपण मोजून घेणार आहोत. तर हे अशी आपल्याला मापं घ्यायची आहे. तर याच्यासाठी काय करायचं, सर्वप्रथम आपण उंची मोजून घेणार आहोत. तर उंची मोजताना काय करायचं, आता हा जो ब्लाऊज आहे बघा, हा त्यांचा आपल्याला मापाचा ब्लाऊज आहे, हा त्यांचा ब्लाऊज आपल्याकडं शिवण्यासाठी आलेला आहे की तुम्ही ह्या मेजरमेंटवरूनच ब्लाऊज शिवा. आणि हा जो ब्लाऊज आहे तर त्यांना असाच ब्लाऊज पाहिजे, म्हणजे याच्यामध्ये कुठलेही चेंज करायचे नाही आहेत. तर त्याच्यासाठी आपण आता काय करायचं, हे ब्लाऊजची जेव्हा आपल्याला सर्वप्रथम उंची मोजायची आहे, तर ही उंची जेव्हा आपण मोजतो तर उंची मोजताना समोरच्या साईडनं उंची नाही मोजायची, उंची मोजताना बॅक साईडनं उंची मोजवायची. हे बघा, असं बॅक साईडनं ब्लाऊज उलटा करायचा आणि बॅक साईडनं वरतून असं खाली टेप धरायचा. हे बघा, याची उंची किती भरती आहे, चौदा उंची याची. तयार उंची किती भरली याची, चौदा उंची भरती आहे. तर चौदा भरल्यानंतर आपण किती लिहायची आहे, चौदा आहे. तर आपण काय करायचं, चौदा चौदा प्लस त्याच्यामध्ये एक इंच करायचं आहे आपल्याला, म्हणजे किती होतं, पंधरा होतं ते आपलं. आता आपल्याला छाती मोजायची आहे, तर छाती तुम्ही कशी मोजणार, हे बघा, परत मी सरळ असा ब्लाऊज केला आणि छाती मोजायची तेव्हा आपण आपली हुकपट्टी आणि आयपट्टी असते ना, त्या साईडनं आपल्याला छाती मोजायची. आता ही इकडची आपली हुकपट्टी आहे, नेहमी हुकपट्टीकडनं छातीचं माप मोजायचं, हुकपट्टीपासनं धरायचं. हे बघा, मी असं टेप धरते, असा टेप धरायचा गळ्याच्या इथं आणि इकडं असं आपल्या इथं मुंड्याचा आकार जो असतो तिथं असा हा टेप धरायचा, किती भरतंय ते बघायचं. तर हे बघा, हे किती भरतंय, हे नऊ भरतंय, म्हणजे तयार नऊ, नऊ म्हणजे हे ब्लाऊज कितीचा आहे, नऊचा, नऊ म्हणजे आपला चौथा भाग करायचा आहे आपल्याला, त्याचा चौथा भाग नऊ येऊ लागला, तर नऊ चौक छत्तीस, तर हा म्हणजे ब्लाऊज आपला छत्तीस साईजचा ब्लाऊज आहे. तर छत्तीस साईजचा ब्लाऊज असल्यामुळे आपण काय करायचं, इथं आपण नऊ इंच घेणार आहोत, नऊ आणि नऊमध्ये प्लस करणार आहोत आपण. तर आपण प्लस किती, दोन इंच करणार आहोत. मी मार्जिनसाठी दोन इंच घेते एक्स्ट्रा, तुम्ही दीड इंच घेतलं तरी पण चालतं, पण तुम्ही दीड इंच घेऊ नका.
दोनच इंच घ्या. जेव्हा तुम्ही नवीन शिकताना तर तेव्हा तुम्हाला दोनच इंच घ्या तुम्ही, कारण की कपडा जो आहे ना तर कपडा खूप हे होतो, म्हणजे नवीन शिवताना आपल्याला एवढं नाही हे होत, तर कपडा एक्स्ट्रा लागतो. आता आपल्याला शोल्डर मोजून घ्यायची आहे. तर हे बघा अशी शोल्डर तुम्ही मोजून घ्यायची. आता याची शोल्डर आपल्याला किती भरती आहे तर हे मोजून घ्यायचं आहे आपल्याला. तर याची सो शोल्डर आपल्याला भरती आहे आपल्या अकरा अकरा भरू लागली, तर आपल्याला अकराचा अर्ध करायचं, म्हणजे अकराचा अर्धा आपण घेणार आहोत. तर मग अकराचा समज आपण अर्ध घेणार आहोत तर त्याच्यामुळे किती येणार आहे आपला अकराचा अर्ध साडेपाच. तर आपण याची शोल्डर किती घेणार आहोत, साडेपाच. हे झालं आपलं शोल्डर. आता मुंड्याचं जे माप आहे तर आपल्याला जेव्हा आपण चार्ट बनवतो तर त्या चार्टमध्ये पण असतं बनवलेलं, पण तरी पण आपल्याला नाही समजलं तर हे असा टेप धरायचा आणि आपण मुंड्याचा हा हा आकार जो आहे तो आकार बघायचा की तो आकार कोणत्या दिशेने कुठपर्यंत आहे तो आकडा. हे बघा इथं इथपर्यंत हा सहापर्यंत आहे. तर हा मुंडा कितीचा आहे, सहाचा आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला कुठलंही कमी जास्त करायचं नाही, सहाच घेणार आहोत आपण. आता समोरील गळा, आता हा समोरील गळा तुम्ही कसा हे करणार, हे बघा वरतून असा टेप धरायचा आणि ते गळा पण तसाच तुम्ही बघणार. हे बघा इथपर्यंत असं बघायचं की हा इकडं कुठं याचा आकार कु कोणत्या आकड्यापासून वळतोय. हे बघा सहापर्यंत आहे, तर हा गळा तयार सहाचा आहे. तर आपल्याला याच्यामध्ये अर्धा इंच आपण एक्स्ट्रा घेणार आहोत, कशामुळं आपलं ते अर्धा इंच इथं वरती जाणार आहे, त्याच्यामुळं आपण समोरील गळ्यामध्ये साडेसहाचा आपण समोरील गळा घेणार आहोत. आता ही योगपट्टी, योगपट्टी म्हणजे कोणती, ही पट्टी खालची, कोणी याला क्रॉसपट्टी पण बोलतं, कोणी याला योगपट्टी पण बोलतं. तर आता ही योगपट्टी आहे, तर आता योगपट्टी पण आपण मोजून घ्यायची. हे बघा ह्या साईडनं आपली तीन भरती येते आणि ह्या साईडनं अडीच भरती. तर ज्या साईडनं तीन भरली आपली तर आपण त्या साईडनं काय करायचं आहे, साडेतीन घ्यायची आहे. आणि ज्या साईडनं आपली दोन भरती आहे, अडीच भरती आहे, त्या साईडनं आपण तीन घ्यायची आहे, त्या साईडनं आपण तीन घ्यायची आहे. आता राहिला आपला काय कमरेचा भाग, तर खालचा कमरेचा भाग भाग आपण इथून मोजून घेणार आहोत. हे बघा तर हे किती भरतंय, हे किती येतंय, आठ येतंय. म्हणजे हा क कमरेचा आपला वरती आपण छातीचा भाग घेतला तर छाती आपली किती भरली, छत्तीस. आणि आपला कमरेचा घेर जो आहे खाली कमरेची बाजू आपली किती भरती, चौतीस, म्हणजे चौतीसचा आपल्याला तर आपलं हे किती भरलं, आठ. तर आठ घ्यायचं आपल्याला आणि आठमध्ये आपण काय करणार आहोत, तर आठमध्ये आपण दोन इंच प्लस करणार आहोत. तर मग आपलं ते किती झालं, दहा इंच घेणार आहोत आपण हे कमरेचा जो भाग आहे तो. तर हे झाले बघा आता आपले हे ब्लाऊजवरतून मापे घ्यायचे. आणि आता हे जे टक्सचे जे माप आहे तर ते आपण ब्लाऊज जेव्हा कट करतो तर कट करतानाच आपण याच्यावरती याच्यावरचे माप आपण घेणार आहोत.
हे बघा, आता मी कपडा घेतलेला आहे हा. तर हा कपडा मी डबल फोल्डमध्ये फोल्डमध्ये घेतला, कारण आता मी काय करणार आहे, याच्यातच बॅक साईड आणि फ्रंट साईड दोन्ही पण मी याच्यामध्येच कट करणार आहे, त्याच्यामुळे मी हा कपडा घेतला आहे. अशी डबल घडी टाकून घेतली या कपड्याची. तर आपल्याला ब्लाऊजची उंची सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्याला सर्वप्रथम आपल्याला ब्लाऊजची तर आता आपण सर्वात प्रथम आपण उंची टाकणार आहोत. तर हे बघा, वरतून टेप धरायचा, असा टेप धरून आपल्याला उंची घ्यायची. उंची किती घेणार आहोत आपण, किती उंची आपली पंधरा, म्हणजे आपण जी हे मापं घेतले ना ह्याच मापानुसार घ्यायची, कारण आपण याच्यात एक इंच एक्स्ट्रा वाढवलेली आहे. आपण पंधरा उंची घेतली, ह्या साईडला पण इकडे एक पंधरा पंधरा इंचावरती एक मार्क करून घ्यायचं, पंधरा. त्याच्यानंतर आपण काय करायचं, आता ही झाली आपली उंची, उंची टाकली आपण पंधरा, पंधरा आपण उंची टाकल्यानंतर लगेच काय करायचं, आपली शोल्डर टाकून घ्यायची. शोल्डर किती आपली, आपण किती घेणार आहोत शोल्डर, साडेपाच, साडेपाच तर लगेच आपण साडेपाच आपण इथं शोल्डर टाकून द्यायची, साडेपाच. साडेपाच शोल्डर टाकल्यानंतर लगेच आपण मुंड्याचा आकार द्यायचा आहे, लगेच मुंड्याचं माप पण टाकून द्यायचं. किती घ्यायचं आहे आपल्याला ते सहा इंच, सहावरती एक पॉईंट करायचं. इकडच्या साईडनं पण बघायचं व्यवस्थित हे साडेपाच भरतं आहे का, नाहीतर इथं जर का खालीवर झालं तर मग पूर्ण घोळ होऊन जातो. ही सरळ लाईन आखून घ्यायची. ही आता सरळ लाईन आखून घेतली. आता नंतर काय करायचं, आपल्याला छातीचं माप टाकायचं. तर आपल्या छातीचा चौथा टाकायचा. तर आपल्या छातीचा चौथा किती बरोबर या रेषेवरूनच धरायचं, नऊ, नऊवरती एक मार्क केला मी, आणि आपण मार्जिनसाठी दोन इंच घेणार आहोत. आणि ही रेष सरळ आखून घ्यायची. हे झालं बघा आता आपलं हे माप. आता काय करायचं, खालचं कमरेचं माप टाकायचं आपल्याला. तर कमरेचं माप किती भरलं होतं आपलं, हे बघा आपण बत्तीस होतं आपलं छातीचा च बत्तीस भरत होतो पूर्ण, तर मग त्याचा चौथा घ्यायचा आपल्याला, तर आठ येतो. हे बघा आठवरती एक मी मार्क केला, आठ येतं, सॉरी आठच्या नंतर काय करायचं आपण, आठ येतं. आठच्या नंतर एक इंच आपण पाठीवरच्या टकसाठी सोडणार आहोत, ते एक इंच इथे गेलं. त्याच्यानंतर आपण काय करणार आहोत, दोन इंच मार्जिनसाठी घेणार आहोत. तर किती झालं आपलं हे, हे पण आपलं अकरा झालं, आणि वरती आपण किती घेतलं, हे पण आपलं अकरा झालं. त्याच्यामुळे हे माप तुम्ही नाही जरी टाकलं, वरती जेवढं टाकलं ना तेवढंच खाली घेतलं तरी पण चालतं. पण बरेच वेळेस काय होतं, कन्फ्यूज होतं आहे की हे सारखंच कसं काय घेतलं आहे. त्याच्यामुळे मी परत परत माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तेच सांगते की जास्त मापे लक्षात ठेवायची गरज नाही, डायरेक्ट तुम्ही असं माप पण घेऊ शकता. आणि हे जे आहे तर इकडनं असं सरळ आखून घ्यायचं.
हे बघा, असा आपला झाला आता हा चौकोन. हा चौकोन आपण आखून घेतलाय. आता काय करायचं आपल्याला, आता आपल्याला गळा रुंदी टाकायची. तर गळा रुंदी इथं टाकायची आपल्याला. गळा रुंदी किती आहे आपली घ्यायची, अडीच घेणार आहोत आपण गळा रुंदी अडीच. आणि आपली गळ्याची उंची किती आहे, साडेसहा आहे, साडेसहा. इकडच्या साईडनं पण इथं मोजून घ्यायचं, हे अडीचच भरतंय का, हे पण कमी जास्त व्हायला नको. आणि याचा पण असा चौकोन असा आखून घ्यायचा आणि याला असा गोल असा आकार देऊन घ्यायचा. हे असा गोल आकार देऊन घ्यायचा. आता आपल्याला काय करायचं, आता आपल्याला मुंड्याचा आकार द्यायचा आहे. तर त्याच्यासाठी आपण काय करणार आहोत, पहिला जो आकार आहे तो एक इंचावरती देणार आहोत आणि दुसरा जो आकार आहे तो दीड इंचावरती देणार आहोत. तर आता हा आकार देताना पण काय करायचं, याचा मध्य काढायचा. याचा मध्य किती येतोय, हे आपलं सहा भरतंय, सहाचा मध्य किती येतोय तीन. आणि हे जे आपलं जे आहे हा छातीचा चौथा इथून नऊ येतोय. हा जो वरचा जो आकार आहे तर तो आकार हे बघा, आकार देताना काय करायचं, कपडा की केव्हा पण आपल्या आपल्या साईडनं असं सरकून घ्यायचा. त्याच्यामुळं काय होतं, आपल्याला आकार द्यायला पण सोपं जातं आणि आपला हात पण व्यवस्थित वळतो. त्याच्यामुळं हे बघा, हा पहिला आकार देऊन घेतला मी आणि हा जो आपला दुसरा आकार द्यायचा आहे. हे बघा, हे असा आकार देऊन घ्यायचा. तर आता आपलं हे जे माप आहे तर हे आता बॅक साईडसाठी आपलं हे माप माप आपलं पूर्ण झालेलं आहे. म्हणजे आपली बॅक साईडचं जे आहे तर आता आपली याच्यात बॅक साईड आपण ही कट करू शकतो. तर मी आता काय नाही, आता हे आपण समज मी समोरचा गळा टाकला आहे याच्यावरती आणि हे जे माप आहे तर आपण काय करणार आहोत, खालची जी हे आहे आता याच्या खालचा जो आपला कपडा जो आहे ना ती बॅक साईड निघणार आहे. आपण याच्यावरतीच काय करायचं आहे, आपल्याला फ्रंट साईड काढून घ्यायची आहे. तर मी काय करते, हे कपडा अगोदर कट करून घेते, कारण मी जर सोबतच हे माप जर टाकलं याच्यावरती तर मग तुमच्या लक्षात येणार नाही की बॅक साईड कशी काढली ते म्हणून. आणि किंवा जर तुम्हाला समजण्यासाठी जर हे करायचं जर असेल तर हे बघा, मी याच्यावरतीच तुम्हाला समजून सांगते. आता आपली बॅक साईड जी आहे ती मागच्या साईडला तर निघणारच आहे आपली. फक्त आता आपण काय करायचं, हे बघा समोरच्या साईडनं जे आहे तर आपण उंचीमध्ये अजून आपण एक इंच एक्स्ट्रा घेणार आहोत.
किंवा अर्धा इंच घेतलं ना तरी पण चालतं, पण मी एक इंच काय घेते, जे नवीन शिकणार असतात ना तर कपडा जास्त लागतो. आणि बघा याच्यामध्ये मी वाढवून घेतला एक इंच खाली. आता काय करायचं आपल्याला याच्यामध्येच आता आपण क्रॉसपट्टीचं माप टाकणार आहोत. क्रॉसपट्टी आपली किती आहे, साडेतीन आहे एका साईडनं आणि एका साईडनं किती आहे, तीन आहे. आणि याला आपण असं क्रॉसमध्ये आता ही झाली आपली खालची पट्टी. आता हे माप तुम्ही समज लक्षात नका ठेवा, आपण हे उंचीसाठी घेतलेलं आहे. आता काय करायचं, आपल्याला टक्स द्यायचे. टक्स देण्यासाठी आपण काय करणार आहोत, साडेचार इंचावरती टक्स देणार आहोत. साडेचार इंच हा टक्स आपण वर किती घेणार आहोत, दोन इंचच घेणार आहोत, कारण की आपण हे क्रॉसपट्टीचं माप इथे जास्त घेतलेलं आहे, त्याच्यामुळे आपण ते दोनच इंच घेणार आहोत वरती. इकडचा जो आहे तर हे बघा गळ्याचा आणि या क्रॉसपट्टीचा याचा मध्ये काढायचा, तर याचा मध्ये किती येतोय, तीन येतोय आपल्याला. तर ह्या तीनवरती एक मार्क करायचा. इकडनं पण काय करायचं आहे, खालच्या साईडनं वरती अडीच इंच घ्यायचं आहे, तिथे एक पॉईंट द्यायचा आहे. आणि आता याच्यामध्ये काय करायचं बघा, हे झालं आपलं आता हे हा जो आपला टक्स झाला साडेचारवरती, तर याच्यामध्ये काय करायचं आपल्याला ह्या साईडनं पण एक इंच घ्यायचं आणि इकडच्या साईडनं पण आपल्याला एक इंच घ्यायचं आणि याला असं जॉईंट करून घ्यायचं. हे असं क्रॉस माझ्या हाताने इकडनं क्रॉस झालं ते. आता ह्या पॉईंटपासून काय करायचं, आता हा पॉईंट आहे, ह्या पॉईंटपासून असा टेप धरायचा, दोन इंचावरती इथं एक मार्क करायचं. हा स्टेप ह्या साईडनं इकड इकडलं असं इकडनं हे करा धरायचा, इथं दोन इंचावरती मार्क करायचं. हा स्टेप इथं समोर वरती हे घ्यायचा, इथं पण आपल्याला दोन इंचावरती मार्क करायचं. आता हे मार्क केलं तर आता इथून काय करायचं, आपला हा जो आहे हा टक्स आपण इकडनं घेणार आहोत, मुंड्याचा आकार जो आहे तिथनं घेणार आहोत हा टक्स. हा जो टक्स आहे तर हा आपला गळ्याच्या साईडनं आहे आणि हा जो आहे बाजूचा तो पण असा घ्यायचा बघा. आता हे सरळ घेतला, याच्यात थोडंसं आपण दोन्ही साईडना, म्हणजे आपला हा टक्स इथं दाबण्यात जाणार आहे इथं हा कपडा, तर थोडा थोडा घ्यायचा आहे, पाव पाव हे असं घ्यायचं त्याला, कारण आपला तो शिलाईमध्ये कपडा जाणार आहे तेवढा. हे असं, तर हे आपला शिलाईमध्ये कपडा जाणार आहे. तर आपलं आता काय झालं, आपण हे एक इंच इथं वाढवलं, पण हे आपण एक इंच का वाढवलं, आपलं इथं जे आहे इथं आपला अर्धा इंच जाणार आहे. इथं जे आहे तर आपलं इथं पण आपला अर्धा इंच जाणार आहे आणि ह्या साईडनं पण आपलं इथं अर्धा इंच जाणार आहे. आपण पूर्ण उंचीमध्ये तर वाढवलेलंच आहे. जरी एक्स्ट्रा जर आपल्याला वाटलं तर आपण हे करू शकतो. आपलं इथं जो कपडा आहे तर इथं कपडा आपला एक इंच तिथं कपडा जाणार आहे हा टक्स मारण्यामध्ये. आणि हे टक्स आपण अर्धा इंच म्हणतो, पण आपल्याकडून कमी जास्त होताच आपण अर्धा इंचावरती नाही मारत. इथं एक इंच कपडा जाणार आपला, इथं पण एक इंच कपडा जाणार, त्याच्यामुळे आपण हा पूर्ण हाईटमध्ये हा एक इंच कपडा आपण वाढवून घेतलेला आहे. आता याच्यामध्येच काय करायचं, आता आपला इथं कपडा गेलेला आहे दोन इंच, एक एक इंच, तर तो कपडा आपण इथं वाढवून घ्यायचा. खाली क्रॉसपट्टीमध्ये नाही वाढवायची आपल्याला गरज, कारण आपली क्रॉसपट्टी वाढणार नाही. इथं आपला दोन इंच आणि इथं वरतून आहे ना, वरतून आपण एक इंच वाढवणार आहोत. आणि आता याला आहे ना, याला असं तुम्ही जॉईंट करून घ्यायचं, असं क्रॉसमध्ये जॉईंट येणार. हा शिवल्यानंतर हा क्रॉस दिसणार नाही, सरळ येऊन जाईल, कारण हा कपडा इथं जाईल, हा कपडा इथं जाईल, त्याच्यामुळं आपल्याला ते सरळ दिसणार आहे. आता ही ब्लाऊज जे आहे तर आता हे आपल्याला कसं कट करून घ्यायचं, हे बघा. हा जो आहे तर मी पहिला बाहेरचा जो आकार आहे तो आकार कट करून घेते. आता मी सरळच कट करून घेते, कारण आपल्या खालचा कपडा जो आहे तो आता मी परत मी तुम्हाला सांगते बॅक साईडला काय करायचं ते. हे बघा, इथून आपली घडी आहे ही, त्याच्यामुळे इथून मी कट करून घेते. हे बघा, याच्यामध्ये झाली आपली बॅक साईड आणि फ्रंट साईड दोन्ही पण याच्यामध्येच निघले आहे बघा. तर आता याच्यात काय करायचं, हा जो गळा आहे आपला हा गळा कट करून घ्यायचा. नंतर आपण काय करणार आहोत, हा जो आकार आहे मुंड्याचा आकार तो आकार कट करून घ्यायचा. नंतर आपल्याला क्रॉसपट्टी कट करून घ्यायची.
ही आपल्याला क्रॉसपट्टी लागणार नाही, त्याच्यामुळे तुम्ही कट केली तरी पण चालते. ही बघा, ही झाली आपली फ्रंट साईड. आता ही बॅक साईड आहे आपली. तर बॅक साईडला आपण काय केलं, ह्या साईडनं आपण किती वाढवलं, इथं आपण एक इंच वाढवलेलं आहे, एक इंच. खालच्या साईडनं आपण किती वाढवलं, दोन इंच वाढवलेलं आहे. आता याला तुम्ही अशी सरळ रेष मारून घ्या. सरळ रेष मारून झाल्यानंतर हे आपल्याला इथून कट करून घ्यायचं. हे बघा, ही पट्टी पण आपल्याला नंतर कामा येते आणि आपलं त्याच एकाच मापामध्ये आपले दोन्ही पण माप निघून जातात, त्याच्यामुळं आपल्याला पण सोपं पडतं. आता याची गळा रुंदी, याची गळा रुंदी पण आपण किती घेणार आहोत, याची गळा रुंदी आपण अडीच घ्यायची इथं. आणि याची गळा उंची, गळा उंची किती जेवढी आहे आपली ब्लाऊजचीच मोजून घ्यायची, तर दहा आहे, तर मी साडेदहा घेते. खालच्या साईडनं आपण अडीच इंच, तुम्ही खालच्या साईडनं तीन इंच पण घेऊ शकता जर तुम्हाला डीप नेक जर पाहिजे असेल तर. हे बघा, आणि याला असा गळ्याचा आकार देऊन घ्यायचा. ही झाली आपली बॅक साईड. मी आता याचं कट करणार नाही, कारण हा मला डिझाईनचा ब्लाऊज शिवायचा आहे, त्याच्यामुळे मी याला कट करणार नाही. आणि आता जो हा व्हिडिओ खूप मोठा होऊ लागला, त्याच्यामुळे मी जो बाहीचा व्हिडिओ आहे तो सेपरेट बनवते. तर माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला तुम्ही कमेंटद्वारे कळवा. आणि माझे व्हिडिओ जर का आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला मी सम शिकवते ते जर समजत नसेल ते पण तुम्ही मला कमेंट करून कळवा की समजत नाही म्हणून, मी तुम्हाला समजेल ह्या भाषेमध्ये शिकवण्याची प्रयत्न करेल. तर माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.